मुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामतीतील विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आहे अजित पवार यांच्यासह अन्य तिघांचाही या अपघातात मृत्यू झाल्याची माहिती पी टी आय या वृत्तसंस्थेने दिली आहे अजित पवार हे एका सभेसाठी बारामती येथे जात असताना त्यांच्या विमानात अपघात झाला बुधवारी सकाळी पावणे नऊ ते नऊच्या सुमारास हा अपघात झाला अपघातानंतर विमानानं पेट घेतला याचे अनेक व्हिडिओ समोर आले आहेत अपघातानंतर पोलीस आणि अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेतली अग्निशमन दलानं विमानाला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवले आणि आत अडकलेल्यांना रुग्णालयात दाखल केले यात अजित पवार यांचाही समावेश होता मात्र अपघातानंतर पोलीस आणि अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेतली अग्निशमन दलानं विमानाला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवले आणि आत अडकलेल्यांना रुग्णालयात दाखल केले यात अजित पवार यांचाही समावेश होता मात्र या अपघातात अजित पवार यांच्यासह सहा जणांचा मृत्यू झाल्याचे डीजीसीए न स्पष्ट केले अजित पवार यांच्या मृत्यूमुळे राज्यावर शोककळा पसरली आहे आज सकाळी अतिशय अनाकलनीय अशा परिस्थितीमध्ये विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री जी दादा पवार यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्वांना मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली खरं म्हणजे श्री दादा पवार महाराष्ट्रातले एक लोकनेते होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये प्रचंड मोठी आस्था होती दादा एक अतिशय संघर्षशील अशा नेतृत्व आणि सर्व परिस्थितीमध्ये न ढगमगता पुढे जाणार अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होत महाराष्ट्राकरता आजचा दिवस हा अतिशय कठीण दिवस आहे कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला अनेक वर्ष लागतात आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अतिशय महत्वपूर्ण योगदान ते देत होते अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे मनाला चटका लावणार आहे करता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे त्यांच्या कुटुंबावर देखील हा प्रचंड मोठा आघात आहे मी आणि एकनाथराव शिंदेसाहेब आम्ही लवकरच बारामतीकडे निघणार आहोत सकाळपासून मी सगळ्यांच्या संपर्कात आहे माननीय प्रधानमंत्री महोदय माननीय गृहमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून त्यांनाही घडलेल्या परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली आहे त्यांनीही याबद्दल प्रचंड दुःख हे के व्यक्त केलेलं आहे एकूणच देशातच या संपूर्ण प्रकरणामुळे हळहळ पसरलेली आहे पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या परिवाराशी चर्चा करून ठरवण्यात येतील सकाळी सुप्रिया त्यांची माझं बोलणं झालं त्यानंतर पार्थ पवारांची माझं बोलणं झालं एकदा संपूर्ण परिवार बारामतीला पोचल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टींचे निर्णय हे त्यांच्या संमतीने घेतले जातील महाराष्ट्रामध्ये आज शासकीय सुट्टी आम्ही घोषित केलेली आहे आणि त्यासोबत तीन दिवसाचा दुखोटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे पुढच्या सगळ्या बाबींची कल्पना ही आपल्याला लवकरच देण्यात येईल पण मला असं वाटतं की कधीही भरून न निघणार अशा प्रकारचे नुकसान आहे महाराष्ट्रात असे लोकनेते गेल्यानंतर जी पोकळी तयार होते ती भरून काढणं हे अतिशय कठीण आहे आणि निश्चितच इतक्या सोबत इतक्या जवळून आणि इतक्या संघर्षाच्या काळात ते एकत्रित काम केलेलं आहे की त्यातनं तर अशा गोष्टीवर विश्वास ठेवायलाच मन तयार होत नाही आता पुढच्या ज्या काही गोष्टी जशा ठरतील तसं आपल्याला कवडतील